मंदिर बांधल बांधल चांगल, मंदिर बांधल बांधल चांगल. माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर. मंदिर बांधल बांधल चांगल, मंदिर बांधल बांधल चांगल. माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर. मंदिरा पुढे टाकीला सडा, रुक्मिणी आई तुम्ही रांगोळी काढा. मंदिरा पुढे टाकीला सडा, रुक्मिणी आई तुम्ही रांगोळी काढा. मंदिर बांधल बांधल चांगल, मंदिर बांधल बांधल चांगल. माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर. मंदिरा पुढे लावली तुळस, विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस, विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस. मंदिरा पुढे लावली तुळस, विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस. मंदिर बांधल बांधल चांगल, मंदिर बांधल बांधल चांगल. माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर. मंदिरा पुढे लावली जाई, फुले तोडे रुक्मिणी आई, फुले तोडे रुक्मिणी आई. मंदिरा पुढे लावली जाई, फुले तोडे रुक्मिणी आई. मंदिर बांधल बांधल चांगल, मंदिर बांधल बांधल चांगल. माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर. मंदिरा पुढे लावला मोगरा, मंदिरा पुढे लावला मोगरा. रुक्मिणी आईच्या वेणीला गजरा, रुक्मिणी आईच्या वेणीला गजरा. मंदिर बांधल बांधल चांगल, मंदिर बांधल बांधल चांगल.
माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर. मंदिरा पुढे वाजला टाळ, मंदिरा पुढे वाजला टाळ, जनाबाईची भजनाची वेळ, जनाबाईची भजनाची वेळ. मंदिर बांधल बांधल चांगल, मंदिर बांधल बांधल चांगल. माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर. धन्यवाद माऊली. जय हरी विठ्ठल.